D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे यांनी नुकत्याच पार पडलेल्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसच्या संसदेतील अर्थसंकल्पीय अधिवेशनात सहभाग घेतला होता. यावेळी अर्थसंकल्प चर्चेमध्ये शेतकरी, आगामी सिंहस्थ कुंभमेळा, नाशिक पुणे रेल्वे मार्ग, कीटकनाशके यांवरील जी एस टी, याचबरोबर बदलतं हवामान, शेतमालाचा हमीभाव, विविध योजनांची अंमलबजावणी, ग्रामीण भागातील आरोग्य सुविधा, गोदावरी नदी प्रदूषण मुक्ती तसेच कांद्यावरील निर्यात शुल्क रद्द करणे यांसह विविध विषय चर्चेदरम्यान मांडले. दरम्यान केंद्र सरकार आणि अर्थमंत्री या सर्व विषयांची दखल घेत उपाययोजना करतील अशी आशा देखील खासदार राजाभाऊ वाजे यांनी व्यक्त केली आहे.
माननीय सदस्य श्री राजाभाऊ वाजे जी, राजाभाऊ जी.
माननीय सभापती महोदय, अर्थसंकल्पावर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले प्रथमतः आभार मानतो. या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्राला पहिले इंजिन म्हणून महत्त्व दिले गेले. असे असले तरी देशातील स शेतकऱ्यांना सरकारांचे सरकारच्या योजनांचा लाभ मिळतील याची खात्री आपल्याला करावी लागेल. भारत हा कृषीप्रधान देश असून आपल्या शेतकऱ्यांच्या मेहनतीमुळे आपण अन्नधान्यात स्वयंपूर्ण आहोत. मात्र बदलते हवामान, वाढता उत्पन्न खर्च आणि बाजारभावाची अनिश्चितता यामुळे शेतकऱ्यांना अनेक अडचणींना सामना करावा लागत आहे. या अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण घोषणा झाल्या असल्या तरी त्या प्रत्यक्षात अंमलात आणण्यासाठी ठोस पावले उचलणे गरजेचे आहे. प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजनामध्ये नाशिक जिल्ह्याचा समावेश व्हावा यासाठी मी मागणी करत आहे. सरकारने डाळींसाठी आत्मनिर्भरता अभियान जाहीर केले आहे, परंतु हमीभाव प्रभावी असावा आणि हमीभावानुसार शेतकऱ्यांकडून माल खरेदी करण्यात यावा अशी अशी मजबूत यंत्रणा उभारली जावी. खते, बियाणे, कीटकनाशके आणि शेतीसाठी लागणाऱ्या गोष्टींच्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यासाठी विशेष निधी मंजूर करावा. इन्कम टॅक्समध्ये सूट दिली आहे त्याबद्दल आपले अर्थमंत्र्यांचे आभार मानतो, परंतु कीटकनाशकावरील जी एस टी हा कमी केला पाहिजे किंवा रद्द केला पाहिजे ही मागणी मी या निमित्ताने मांडतो.
आरोग्य सुधारणा आणि वैद्यकीय सेवांचा विस्तार झाला पाहिजे. ग्रामीण भागात आरोग्य सुविधा कागदावरच आहेत, पण त्याचे योग्य ती अंमलबजावणी होत नाही. त्याबाबत एक महत्त्वाची सूचना मी करू इच्छितो. आता प्रयागराजमध्ये कुंभमेळा चालू आहे. दोन वर्षानंतर दोन हजार सत्तावीस साली नाशिक येथे आणि त्र्यंबकेश्वर येथे कुंभमेळा होणार आहे. नाशिकमध्ये होणाऱ्या दोन हजार सत्तावीसचा कुंभमेळा हा भारतासाठी एक जागतिक स्तरावरील धार्मिक आणि पर्यटन महोत्सव आहे. यासाठी मोठ्या प्रमाणावर पायाभूत सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. जरी कुंभमेळा दोन हजार सत्तावीस साली असला तरी त्यासाठी लागणाऱ्या पायाभूत सुविधा तयार करण्यासाठी आतापासूनच केंद्र सरकारने निधी दिला पाहिजे. या बजेटमध्ये कोणतीही निधीची उपलब्धता झालेली नाही. गोदावरी नदीचे शुद्धीकरण असेल, प्रदूषण मुक्तता असेल, यासाठी जे एस टी पी प्लांट बसवायचे आहेत ते प्लांट बसवणे आत्ताच गरजेचे आहे. कारण शेवटच्या वेळी शेवटचे चार सहा महिने जेव्हा निधी उपलब्ध होतो तेव्हा महत्त्वाचे काम होत नाही आणि केवळ कॉन्ट्रॅक्टर ओरिएंटेड स्कीम तयार होऊन आणि त्याच्यातून विकास होतो असं होत नाही. खास करून तिथे चार ठिकाणी कुंभमेळा भरतो. कावनाई, टाकेत, त्र्यंबकेश्वर व नाशिक या चारही ठिकाणचा विकास समप्रमाणात व्हावा अशी मी आपल्याकडे मागणी करतो. नाशिक हा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी, खास करून कांदा उत्पादक व द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. बाजारातील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान कायम सहन करावं लागतं. त्यामुळे बाजाराशी सुसंगत असे आर्थिक धोरण शे सरकारने अवलंबलं पाहिजे. खास करून कांद्यावरील निर्यात शुल्काबाबत वेळोवेळी विचार केला गेला पाहिजे. स्थानिक शेतकऱ्यांना फायदा होण्यासाठी बांगलादेश सरकारने कांदा आयातीवर दहा टक्के आयात शुल्क लावले आहे. त्यासाठी भारत सरकारने वीस टक्के जे निर्यात शुल्क लावले आहे ते कमी केल्याशिवाय यावर्षी जे बंपर क्रॉप होणार आहे त्याचा उपयोग होणार नाही आणि शेतकऱ्यांना रास्त भाव मिळणार नाही. म्हणून मी सरकारला मागणी करतो की जो वीस टक्के निर्यात शुल्क आहे ते ताबडतोब हटवलं पाहिजे. पर्जन्यावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांसाठी अधिक सिंचन प्रकल्प मंजूर करावेत आणि प्रधानमंत्री कृषी सिंचन योजना अधिक प्रभावीपणे अंमलात आणावी. शेत शेततळ्यांसाठी आणि पाण्यांसा पाणी साठ्यासाठी जास्त निधी उपलब्ध करून द्यावा. किसान क्रेडिट कार्डसाठी पाच लाखापर्यंत वाढवण्यात आलेली मर्यादा याचा लाभ सर्वसामान्य शेतकऱ्यांना मिळावा यासाठी प्रयत्न होणे गरजेचे आहे. मी आपल्याला एक विनंती करतो की Heal India heal in India उपक्रमागत नाशिकमध्ये वैद्यकीय पर्यटन केंद्र स्थापन करावे, जे कुंभमेळ्यादरम्यान आणि नंतरही उपयोगात येईल. नाशिकमध्ये कुंभमेळ्याच्या दरम्यान इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करताना नवीन शासकीय दवाखाना निर्माण व्हावा, कारण तिथे जी आरोग्य सेवा आहे ती कुंभमेळ्यासाठी पर्याप्त नाही. मी शेवट फक्त एकच बोलतो की मान्य सभापती महोदय, भारतातील शेतकरी हा देशाचा कणा आहे. त्यांच्या विकासाशिवाय देशाचा विकास होऊ शकत नाही. त्यामुळे या अर्थसंकल्पात घोषित योजनांची प्रभावी अंमलबजावणी करणे आवश्यक आहे. मी केंद्र सरकारला विनंती करतो की शेतीला आधुनिक तंत्रज्ञानाशी जोडून बाजारपेठ सुधारणा आणि शेतकऱ्यांसाठी आर्थिक मदत वाढवून त्यांचे जीवनमान कसे सुधारेल यासाठी प्रयत्न होणं गरजेचं आहे. नाशिक कुंभमेळ्यासाठी आवश्यक निधी मंजूर करावा, तसेच नाशिक पुणा रेल्वेसाठी सुद्धा निधी उपलब्ध व्हावा ही विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you. माननीय सदस्य श्री कौशलेंद्र कुमार जी.
Bureau report, D N A Nashik news, Nashik.